हॅलो. काल बुधवारी मी 6 वाजता सकाळी त्याच्या घरी गेलो होतो, कवडू डेरकरच्या. त्यांनी सांगितलं मला का गुरुवारच्या काट्यावर गाडी भरून घेऊन या म्हणून.
कोण आहे तो कवडू देरकर?
सचिव आहे.
अच्छा, या बाजार समिती.
बाजार समितीचा. आणि आज त्यांनी पत्ताच नाही त्याचा, कुठं आहे काय.
काल का म्हणाला काल?
काल तुम्ही गाडी भरून गुरुवारच्या काट्यावर घेऊन या, मी तिथंच टोकन देतो आणि तिथंच लावतो म्हणले.
अच्छा.
हा, कागदपत्र तुम्ही घेऊन या म्हणले.
अच्छा.
त्याने काही आता मला आज ते काटा बंद आहे म्हणून सांगितलं नाही तर. आता मी अजून काही कापसाचं बोंड आपल्या विकलं नाही, एक बोंड सुद्धा विकलं नाही. पुरा कापूस माझा घरी आहे भरून.
अच्छा.
एक गाडी आज आणली, पहिली गाडी. दुसरी गाडी आणायचीच आहे.
अच्छा.
आणि आज माझ्या गेल्या वर्षी तर पुरं कृषी केंद्राचं थकीत आहे या 70,000 रुपये.
मग आज तुम्ही गाडी कशी काय आणली? म्हणजे मग पैसे वगैरे गाडी भरून आलेले?
पैसे वगैरे काही नाही. आता आम्ही ते कापसाचे भेटले का त्याला गाडीवाले देतो.
अच्छा.
लेबरचे देतो. आता एकही रुपये नाही माझ्यापाशी.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणजे त्याचे कर्ज करूनच आणले आहे गाडी?
हो, कर्ज करूनच आणलेला आहे.
अच्छा.
हा, कापसाचे भेटले 8 दिवसानं का 4 दिवसानं का द्यायचे.
आता मग आता काय म्हणताय तुम्हाला?
तर आता याचा पत्ताच नाही, तर आता काय करायचं? बसलो येतं आता पण खात, पाणी नाही प्याले आणि ऊन आहे वरतून. आता कसं करायचं काही समजत नाही.
गाडी नाही खाली करत मग?
हा, गाडी आता काटाच नाही चालू तर गाडी कुठं खाली करायची?
अच्छा.
गाडी भाडं बसत ना मग?
बाबा, गाडी डबल म्हणताय ड्रायव्हर, गाडी भाडं.
म्हणजे डबल म्हणता का?
हो, डबल आज राहिली तर डबल म्हणताय.
म्हणजे चार
आता गाडी भाडं कोण भरून द्यायचं डबल?
4चे 8,000.
हो.
अच्छा.
पाण्याची सोय नाही आणि वरून उन्हाची सोय आहे. लखमापूर.
जर आज जिनामध्ये लागल्या नाही तर याच्या नंतर तीव्र आंदोलनाचा इशारा कोरपना बाजार समितीचा राहील. त्याच्यासाठी कोण जबाबदार राहील, शासन राहील की सरकार राहील, हे आम्हाला माहीत नाही. आणि इथून जे खुली बाजारपेठ आहे ते सरकारने खुलं करून द्यावं, कारण पेरणीचा टाईम आलेला आहे आणि सदर कास्तकाराचा कापूस हा घरामध्ये पडलेला आहे. विस्कळीतपणा म्हणा, बाजार समितीचा म्हणा का त्याच्या समोरचा म्हणा, पण आज कर्जबाजारीपणाच्या याच्यात डोकावत आहे शेतकरी, तरी पण तत्परता सरकारने दाखवली नाही. याच्यासाठी तुम्ही नियोजन करा. सदर तहसीलदार म्हणा, तलाठी म्हणा, या लोकांना इथं ठेवून सुद्धा, बाजार समितीचे लोकसुद्धा ठेवून या कास्तकाराच्या गाड्या येत्या 4 दिवसात लागल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा मानस आमच्या ह्या शेतकऱ्याचा राहील.
आज लागलेल्या ज्या गाड्या आहे, काल लागलेल्या गाड्या लागल्या आहे, आज इथं लागलेल्या गाड्या सदर घेण्यात याव्या आणि जर ह्या घेतल्या नाही तर ह्या कोरपणात आंदोलन करण्याचा तहसीलमध्ये सर्व कास्तकार जाऊन आंदोलन करेल.